रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
आजची ब्रेकिंग न्यूज. उमराणा येथे बारा गाड्या उडत यात्रा उत्सव संपन्न. देवळा तालुक्यातील उमराणा नगरीत शिवरात्रीनिमित्त रामेश्वर महाराज यात्रा उत्सव जयघोषात संपन्न. तर परिसरातील ग्रामस्थांनी यात्रा उत्सवात मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. शिवरात्रीच्या दिवशी महादेवाची पूजाविधी केली व अभिषेक केला. सायंकाळी चार वाजता बारा गाड्या ओढून भंडाऱ्याची उधळण करीत सर्व ग्रामस्थांनी व यात्रा कमिटीने वाजत गाजत नाचत मिरवणूक काढण्यात आली असून अनेक महिला मंडळ बालगोपालांनी दिवसभर यात्रेच्या खरेदीचा आनंद घेतला. सायंकाळी परंपरेनुसार लोकनाट्य कलेचे नियोजन करण्यात आले होते. दुसऱ्या दिवशी कुस्तीचे मोठे सामने या ठिकाणी बघायला मिळाले. यावर्षी यात्रा उत्सवासाठी स्थानिक गावातील व परिसरातील भाविकांनी प्रचंड गर्दी केली होती. त्यामुळे यावर्षीच्या यात्रा उत्सवात खूपच आनंदाची भर पडली. विविध प्रकारचे खेळणे, खाद्यपदार्थ विक्रीचे दुकाने, पाळणे थाटले गेले होते. यात्रेत होणारी गर्दी पाहता कुठे अनुचित प्रकार घडू नये तसेच बारा गाड्या ओढणे निर्विघ्नपणे पार पडावे यासाठी उमराणा ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व सदस्य व यात्रा कमिटी उमराणा व ग्रामस्थ तरुण बांधव सर्व ग्रामस्थांनी अगदी चोख बंदोबस्त केला होता. तरुण बांधवांनी व ग्रामस्थांनी व पोलीस प्रशासनाने विशेष सहकार्य केले. आपण बघतात Ramrajya star T V news. Ramrajya star T V news वाहिनीकरिता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, डोंगरगाव, देवळा.
मागील ज्या मोटरसायकल आहे, सर्वांनी कृपया तेवढ्या काढून घ्याव्या व कार्यक्रमासाठी सहकार्य करावे.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.